नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील वजन कमी करतानाच्या सातव्या भागामध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. आज आपण वजन कमी करण्यासाठीच्या काही खास मुद्द्यांविषयी बघणार आहोत. ह्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे रोजच्या आहारामध्ये आपण गोड म्हणून काय वापरावे. ह्यासाठी आपल्याला साखर, गूळ आणि मध हे तीन ऑप्शन आहेत. ह्यामध्ये साखर ही गोड आणि थंड असते, गूळ हा गोड आणि उष्ण असतो आणि मध हे गोड आणि उष्ण असतं. परंतु मध हा त्यासोबतच कफ आणि मेद कमी करणारा आहे. म्हणूनच जर आपल्याला वजन कमी करायचे असेल तर आपल्या आहारामधून साखर ही पूर्णतः वर्ज्य करावी. गूळ हा गोड आणि उष्ण आहे, पण तरीही साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तर मधुमेही व्यक्तींची शुगरही वाढते आणि वजनही वाढू शकते. फक्त साखर वापरल्यापेक्षा गूळ वापरला तर वजन वाढायचं आणि मधुमेही व्यक्तींची साखर वाढायचं प्रमाण हे थोडेसे कमी आहे. पण म्हणून साखरेला गूळ हा ऑप्शन ठरू शकत नाही. त्यासोबतच मध मात्र शरीरातील कफ आणि मेद कमी करणारा आहे. म्हणून जर वजन कमी करायचं असेल तर आपण रोजच्या आहारामध्ये मध वापरू शकतो. पण मधालाही काही लिमिटेशन्स आहेत. ते म्हणजे मध कधीही प्रत्यक्ष गरम करू नये किंवा मध हा कोणत्याही गरम मीडियममध्ये टाकू नये, कारण मध हा गरम केला तर तो विषासारखे काम करतो. आणि म्हणूनच मध हा चहा, कॉफी किंवा कोणत्याही गरम पदार्थांमध्ये घालून घेऊ नये. सध्या बरेच जण वजन कमी करण्यासाठी गरम पाण्यामध्ये मध आणि लिंबू पिळून घ्यावा असे सांगतात, परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण गरम पाण्यामध्ये कधीही मध मिसळायचा नसतो. तुम्हाला जर वजन कमी करण्यासाठी मध घ्यायचा असेल तर तो उकळून नॉर्मल टेम्परेचरवर आलेल्या पाण्यामध्ये मध मिसळावा, त्यामध्ये लिंबू पिळावे आणि ते तुम्ही घेऊ शकता. ह्याने वजन कमी होण्यास फायदा होतो. ज्यांना वजन कमी करायचे असेल त्यांनी चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स हे पदार्थ पूर्णतः वर्ज्य करावे. ह्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे व्यायाम. ज्यांना वजन लॉंग टर्मसाठी कमी करायचे आहे त्यांना व्यायामाशिवाय पर्याय नाही, कारण व्यायामामुळे तुमची चरबी जी आहे ती कन्सिस्टंटली कमी होण्यासाठी मदत करते. ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांनी रोज सकाळी पोट साफ झाल्यानंतर भूक लागण्याच्या आधी व्यायाम करावा. व्यायाम करण्याची ही सगळ्यात बेस्ट वेळ आहे. हा व्यायाम शक्यतो सूर्यनमस्कार, योगासने ह्या स्वरूपाचा असावा. योगासने करताना तीही शक्यतो पोटाच्या संदर्भात असणारी योगासने करावीत. ह्यामध्ये भुजंगासन, मंडूकासन, नौकासन, काटकोनासन, पश्चिमोत्तानासन, धनुरासन ही योगासने करावीत. व्यायाम हा अर्धशक्ती असावा. म्हणजेच अर्धशक्ती म्हणजे हा व्यायाम तुम्हाला घाम येईपर्यंत आणि दम लागेपर्यंत करावा. व्यायामानंतर दहा मिनिट प्राणायाम किंवा प्राणायाम येत नसेल तर दीर्घश्वसन करावे. दीर्घश्वसन केल्यामुळे मन शांत राहायला मदत होते. प्राणायाम तुमच्या शरीराचे संतुलन व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतो आणि त्यासोबतच मुख्य म्हणजे मन शांत राहायला मदत करते. तुमच्या लक्षात येत असेल की जर मन अस्वस्थ असेल तर आपला खाण्यावरही कंट्रोल राहत नाही. म्हणजे जर मन अस्वस्थ असेल तर सारखे सारखे खावेसे वाटते किंवा साध्या सात्विक आहारापेक्षा चमचमीत किंवा अतिगोड अशा हेल्दीपेक्षा अनहेल्दी आहार आपल्याला जास्ती खावासा वाटतो आणि त्यामुळेच वजन वाढते. म्हणूनच प्राणायाम आणि दीर्घश्वसन हे वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये खूप महत्त्वाचे टप्पे आहेत. त्यानंतरचा वजन कमी करण्यासाठीचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी. आपण पाणी कोणत्या पद्धतीने पितो ह्यावरही आपले वजन वाढते की नाही हे अवलंबून असते. आयुर्वेदामध्ये असे सांगितलेले आहे की जेवणाच्या आधी जर पाणी पिले तर कृशता म्हणजे तो व्यक्ती बारीक होतो. जेवणाच्या नंतर पाणी पिले तर तो व्यक्ती स्थूल होतो. खरी पाणी पिण्याची योग्य पद्धत ही जेवणाच्या मध्ये मध्ये थोडे थोडेसे पाणी पिणे ही आहे. मग आता पाणी कोणते प्यावे? ह्यामध्ये पाणी गरम प्यावे की साधे पाणी प्यावे की थंड पाणी प्यावे? तर गरम पाणी पिले तर वजन कमी होते का? तर हे कसे ते आपण बघूया. एक साधे सोपे उदाहरण बघूया की समजा एखादं तेलकट किंवा तुपकट भांडं असेल तर ते स्वच्छ निघावं ह्यासाठी आपण काय करतो? त्यामध्ये गरम पाणी घालून ठेवतो. म्हणजेच गरम पाण्यामध्ये तेलकटपणा, स्निग्धता ही काढण्याची ताकद असते आणि म्हणूनच आपल्या शरीरातील स्निग्धता म्हणजेच मेद वितळवण्याची ताकद ही गरम पाण्यामध्ये आहे आणि म्हणूनच गरम पाणी हे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. ह्यासोबतच गरम पाणी हे आपली पचनशक्ती सुधारते, आपली भूक चांगली करते, त्यासोबतच आपल्या शरीरातल्या ट्रायग्लिसराइड्स आणि कोलेस्ट्रॉलच्या लेवलही चांगल्या करते. गरम पाणी हे पोट साफ ठेवण्यास मदत करते, त्यासोबतच शरीरामधील वात आणि कफ कमी करायला मदत करते. अर्थात ह्यासोबतच इतरही पथ्य पाळली तर त्याचा अजून जास्ती फायदा होतो. ज्या ज्या वेळेला तुम्ही पाणी पिता त्या त्या प्रत्येक वेळेला जर गरम पाणी पिले तर वजन वेगाने कमी होते.
हे पाणी व्यवस्थित गरम असावे. जर पूर्ण दिवसभर गरम पाणी पिऊ शकत नसाल तर किमान सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना तरी हे गरम पाणी प्यावे. उन्हाळ्यामध्ये गरम पाणी पिणे शक्य नसते. अशा वेळेला उकळून नॉर्मल टेम्परेचरला आलेले पाणी पिले तरीही वजन कमी होण्यास मदत होते. ह्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिवसातून किती वेळेला खावे, दिवसातून किती वेळेला जेवण करावे. दीक्षित डाएटनुसार दिवसातून दोनदाच जेवावे का दिवेकर डाएटनुसार दर दोन तासाला खावे, का ज्याचे सध्या खूप जास्ती फॅड आहे ती इंटरमिटंट फास्टिंग करावी की ज्यामध्ये सोळा तास उपाशी राहायचे असते आणि बाकीच्या आठ तासामध्ये खायचे असते, असे अनेक प्रश्न अनेकांना पडत असतात. खरं तर ह्याचे आयुर्वेदानुसार उत्तर असे आहे की तुम्हाला ज्या वेळेला जेवढी भूक लागली असेल त्या वेळेला तेवढा तुमचा आहार पाहिजे. कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी, प्रत्येकाचा अग्नी वेगळा, प्रत्येकाची पचनशक्ती वेगळी. अशा वेळेला प्रत्येकाला सरसकट एकच नियम लागू होत नाही आणि म्हणूनच प्रत्येक डाएट प्लॅन प्रत्येकाला लागू होत नाही. भूक लागली की खा आणि जर वेळ झाली आणि तुम्हाला भूक नसेल तर तुम्ही त्या वेळेला खाऊ नका, कारण ही भूक ही प्रत्येक वेळेला वेगवेगळी असू शकते. दिवसा वेगळी असते, रात्री वेगळी असते, ऋतूनुसार वातावरणानुसार ही भूक वेगवेगळी असू शकते. भूक हा तुमच्या शरीराचा अतिशय महत्त्वाचा इंडिकेटर आहे. त्याकडे जर लक्ष दिले तर तुमचे वजन कधीही चुकीच्या पद्धतीने वाढणार नाही. अशा वेळेला फक्त आपला आहार कोणत्या पद्धतीचा असावा हे महत्त्वाचे आहे. ह्यामध्ये हा आहार वजन कमी करणारा असावा. हा आहार कोणता असावा आणि ह्याच्यामध्ये डाएट प्लॅन कोणकोणते आहेत हे आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. धन्यवाद.